आणि सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, दादा भुसे आज राज ठाकरेंची भेट घेणार आहेत. त्रिभाषा सूत्रासंदर्भात चर्चा करणार असल्याची माहिती मिळतीये. शिवतीर्थ निवासस्थानी दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा होणार आहे आणि याच विषयावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलावलेल्या बैठकीत सर्व तज्ज्ञांशी सल्ला मसलत करण्याच्या सूचना दिल्या होत्या. चर्चेत तोडगा निघतो का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आपण पाहतोय सध्या हिंदी सक्ती विरोधात मनसे भलतीच आक्रमक झालेली पाहायला मिळतेय. मनसेने आक्रमक भूमिका घेतली असून त्याचबरोबर मनसेकडून राज्य सरकारला इशारा सुद्धा देण्यात आला होता. राज ठाकरे यांनी या संदर्भात पत्रकार परिषद घेतली होती आणि याच पत्रकार परिषदेत त्यांनी आदेश दिले होते, सरकारला इशारा दिला होता आणि राज ठाकरे यांच्या आदेशानंतर खरं तर मनसैनिकांकडून, पदाधिकाऱ्यांकडून, नेत्यांकडून प्रत्येक शाळेला भेट देण्यात येत होती आणि हिंदी विरोधात पत्रक मुख्याध्यापकांना वाटण्यात येत होती आणि आपली भूमिका स्पष्ट करण्यात येत होती. तर आज दादा भुसे राज ठाकरेंची भेट घेणार आहेत आणि त्रिभाषा सूत्रासंदर्भात चर्चा करणार आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर. मनोज, दादा भुसे आज राज ठाकरेंची भेट घेणार आहेत, त्रिभाषा सूत्रांसंदर्भात चर्चा करणार आहेत. गेले काही दिवस आपण पाहायला गेलं तर हिंदी सक्ती विरोधात मनसेने आक्रमक भूमिका घेतली होती, त्याचबरोबर राज्य सरकारला इशारा सुद्धा दिला होता आणि त्यानंतर सह्याद्री अतिथीगृहावर, माफ करा, वर्षा बंगल्यावर खरं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत एक बैठक सुद्धा झाली होती आणि त्यानंतर आता दादा भुसे राज ठाकरेंची भेट घेतील. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आजच्या दिवसाची सर्वात मोठी आपण बघतो ही बातमी आहे. या ठिकाणी मंत्री दादा भुसे हे आज राज ठाकरे यांची भेट घेणार आहेत आणि ही भेट आपण बघतो थोड्याच वेळामध्ये होणार आहे. रा दादा भुसे हे त्यांच्या निवासस्थानावर निघालेले आहेत आणि या ठिकाणी आपण बघतो शिवतीर्थावरती राज ठाकरे यांच्या कधीही पोहोचतील आणि आता आपण राज ठाकरे यांच्या शिवतीर्थाबाहेर आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकता की सर्व अलर्ट मोडवरती आलेले आहेत, कारण की या ठिकाणी मंत्री दादा भुसे हे कधी या ठिकाणी पोहोचतील आणि आपण राज ठाकरे यांची भेट घेतील. आपण बघतो हिंदी सक्ती विरोधात या ठिकाणी मनसेही आक्रमक झालेली आहे आणि त्या संदर्भात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद देखील घेतलेली होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये सरकारला इशारा देखील हा दिला गेला होता आणि त्यानंतर आपण बघितलं तर सर्व माध्यमांना या ठिकाणी पत्रक देखील देण्यात आलेले होते हिंदी सक्ती विरोधामध्ये. आणि आपण बघितलं तर या ठिकाणी सर्व जे मनसेचे कार्यकर्ते यांनी देखील हिंदीच्या पुस्तकाची जाळपोळ केलेली होती आणि त्यानंतर आपण बघितलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सह्यांचं या ठिकाणी मराठी ज्या हिंदी सक्ती विरोधात सह्यांचं देखील या ठिकाणी आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर आपण बघितलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील वर्षा निवासस्थानी बैठक बोलावली होती आणि यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच मंत्री दादा भुसे हे देखील या बैठकीमध्ये उपस्थित होते आणि या हिंदी सक्ती विरोधात यामध्ये चर्चा देखील झालेली होती आणि त्यानंतर आता आपण बघितलं अ, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेण्यासाठी दादा भुसे हे येणार आहेत. आपण बघतो काही दिवसांपासून ही चर्चा होती की दादा भुसे हे, अ, येतील आणि राज ठाकरे यांची भेट घेतील, पण आज राज ठाकरे हे रा-, अकरा वाजता शिवतीर्थ येऊन राज ठाकरे यांची भेट घेणार आहेत आणि त्यामध्ये आपण बघतो हिंदी सक्ती विरोधात दोघांमध्ये चर्चा देखील होणार आहे आणि या चर्चेमधून काय निर्णय घेतले जातात, रा-, राज ठाकरे नेमके काय निर्णय घेतात हे देखील पाहणं गरजेचं आहे.
जी
पण या ठिकाणी दुसरीकडे आपण बघतो उद्धव ठाकरे देखील आक्रमक झालेले आहेत. उद्धव ठाकरे यांनी देखील आपण बघतो बैठक ही बोलावलेली आहे आणि या बैठकीमध्ये तज्ज्ञांना या ठिकाणी, अ, उपस्थित राहण्यास सांगितलेलं आहे.
जी
या ठिकाणी आपण एक, एका ठिकाणी भेटत तर राज आणि, अ, दादा भुसे यांची भेट होते, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे हे, अ, अ, तज्ज्ञांशी देखील भेट घेणार आणि त्यानंतर पत्रकार परिषद देखील ते घेणार आहेत.
जी
त्यामुळे, त्यामुळे दोघांचे निर्णय काय असणार आहेत हे याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
जी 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 या बैठकीकडे लक्ष असेलच.
प्रज्ञा.
राज ठाकरे यांची हे खरं तर राज्य सरकारची भूमिका समजून घेतील का आणि राज्य सरकार म्हणजेच दादा भुसे आपली भूमिका स्पष्ट करण्यात यश त्यांना यश मिळेल का हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.